मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की बांधकाम कामगारांना हे जे बोनस आहे 5000 रुपये बोनस त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. 5000 म्हणजे हे काही बोनस नाही, हे सानुग्रह अनुदान आहे, पण आपण त्याला सरळ भाषेमध्ये या ठिकाणी बोनस म्हणत आहोत. तर हे 5000 रुपये बोनस मिळवण्यासाठी सगळ्यात अगोदर म्हणजे तुम्हाला तुमचं बँक अकाउंट जे आहे, बँकेचे जे तपशील आहे ते अपडेट करणं गरजेचं आहे. आणि हे जे तपशील आहेत ते चुकीचे आहेत किंवा बरोबर आहेत हे तपासण्यासाठी तुम्हाला लॉग इन करावं लागतं. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाच्या वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यावर त्या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता की तुमचा बँक नंबर बरोबर आहे का, बँकेचा IFSC code बरोबर आहे का, या संदर्भातील सविस्तर माहिती तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकता आणि ही माहिती तुम्ही अगदी तुमच्या मोबाईलवरून देखील चेक करू शकता. तर ही प्रोसेस कशी असते या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला देखील अशाच पद्धतीनं तुम्ही तुमचे बँक तपशील चेक करू शकता.
तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करा किंवा कोणताही ब्राउझर ओपन करा. ब्राउझरच्या सर्च बारमध्ये टाईप करा बांधकाम कामगार योजना. आता बांधकाम कामगार नोंदणी अशा प्रकारची ही लिंक आहे, यावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला भाषा बदलून घ्यायची आहे, कारण मराठीमध्ये थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळं या ठिकाणी भाषा जी आहे वेबसाईटची ती भाषा इंग्रजी करून घ्या. त्यासाठी इंग्रजी या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर पेजला थोडं खाली स्क्रोल करा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता construction worker profile log in असा एक पर्याय आहे, त्या पर्यायावरती क्लिक करा. आता जसे तुम्ही या ठिकाणी या construction profile worker log in या पर्यायावरती क्लिक कराल तर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दिसेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, करंटली युज्ड मोबाईल नंबर टाकायचा आहे, म्हणजे सध्या जो चालू मोबाईल नंबर आहे, जो तुमच्याकडे ॲक्टिवेट मोबाईल आहे तो टाकून या ठिकाणी प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही या बटनावरती क्लिक कराल तर तुमच्या नोंदणीकृत जो मोबाईल आहे त्या मोबाईलवरती एक OTP येईल. तो OTP enter OTP या ठिकाणी बॉक्स दिलेला आहे, त्या बॉक्समध्ये टाईप करायचा आहे. हा बघा, या ठिकाणी OTP आलेला आहे आणि हा OTP या ठिकाणी टाकायचा आहे. तर OTP टाकल्यानंतर व्हॅलिडेट OTP या बटनावरती टच करा. आता अशा प्रकारे या ठिकाणी लॉग इन झालेला आहे. या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला दिसेल, अर्जदाराची संपूर्ण माहिती या ठिकाणी आलेली आहे. पेजला थोडं खाली स्क्रोल करा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अनेक प्रकारची माहिती या ठिकाणी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की other details, document, residential address, permanent address, family detail अशा अनेक प्रकारची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. यापैकी तुम्हाला बँक डिटेल या पर्यायावरती टच करायचं आहे. जसे तुम्ही या पर्यायावरती टच कराल या ठिकाणी तुमचे बँक डिटेल तपशील तुम्हाला या ठिकाणी दिसतील. बँक अकाउंट नंबर दिसेल, शेवटचे जे 5 अंक आहे ते तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर बँकेचं नाव दिसेल, बँक ब्रँच दिसेल, IFSC code दिसेल. ही सर्व माहिती या ठिकाणी बरोबर असल्याची खात्री करा. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या बँकेचे कोणकोणते डिटेल दिलेले आहे त्या संदर्भातील सविस्तर माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
सोबत पासबुक असू द्या, पासबुकची झेरॉक्स असू द्या किंवा पासबुक असू द्या, पासबुकचे डिटेल्स आणि या ठिकाणी ऑनलाईन डिटेल मॅच होत आहेत का ते बघा. तर अशी ही एक प्रोसेस आहे. याच प्रोसेसनं तुम्ही त्या ठिकाणी पडताळणी करू शकता की तुमच्या बँकेचे तपशील बरोबर आहे का. हे सर्व तपशील बरोबर असतील तर तुम्हाला DBT direct benefit transfer या पद्धतीने तुमच्या बँक खात्यामध्ये 5000 रुपये सानुग्रह अनुदान जमा होणार आहे. परंतु तुम्ही जर आताचा जर विचार केला तर सध्या तुम्ही जर सध्या बांधकाम कामगार विभागाच्या वेबसाईटवर गेलात आणि लॉग इन करण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तुम्ही लॉग इनच या ठिकाणी करू शकत नाही. या ठिकाणी तुम्ही लॉग इन करण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी एक सूचना येत आहे, Submission of new registration is stopped due to code of conduct. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आचारसंहितेमुळे नवीन नोंदणी थांबवलेली आहे, म्हणजे तुम्ही लॉग इनच या ठिकाणी करू शकत नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी अगोदर जे मी तुम्हाला लॉग इन करून दाखवलेलं आहे ते आचारसंहिता लागायच्या अगोदर एक 2-3 तासापूर्वी मी तो व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. परंतु बँक डिटेल तपासण्याची हीच प्रोसेस आहे. अगदी आचारसंहिता संपल्यानंतर देखील तुम्हाला अशाच पद्धतीने तुमचे तपासता येणार आहेत. या व्यतिरिक्त कुठलीही पद्धत नाही. अगदी अशाच पद्धतीने तुम्हाला तुमचे बँक तपशील तपासता येणार आहेत.